नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हिवाळा स्पेशल असं शेंगदाण्याची रेसिपी बनवणार आहे. मध्यम गॅसवर एकदम छान खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे शेंगदाणे एकदम छान असे भाजलेले आहेत. थंड होण्यासाठी खाली उतरून ठेवायचे, गॅस बंद करायचे. आता हे थंड झाल्यावर वरचं साल काढण्यासाठी घ्यायचे पुन्हा नंतर.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत इथं बटर पेपरवर मी तूप लावून घेणार आहे. चमकणारा भाग वर करायचा आहे आणि न चमकणारा खालच्या बाजूला करायचा आहे आणि याला तूप लावून घ्यायचं आहे. तर ही शेंगदाणे थंड होईपर्यंत ह्याला तूप लावून घेतलेलं आहे मी. आणि थोडंसं ह्याच्यावर कॉर्नफ्लॉवर टाकायचे. जर उपवासाला बनवत असाल तर कॉर्नफ्लॉवर नाही टाकायचं. कॉर्नफ्लॉवरमुळं एकदम छान अशी shengdane chakki निघते. आता मी बेलण्याला पण तूप लावून घेणार आहे. अशा पद्धतीनं बेलण्याला पण तूप लावून घ्यायचे. ही प्रोसेस आधीच करून ठेवायची. आणि आता इथे शेंगदाणे एकदम थंड झालेले आहेत. आता हे हाताने असं चोळून घ्यायचे, वरचं साल सगळं काढून घ्यायचे. तर थंड झाल्यामुळं सर्व शेंगदाण्याचं वरचं साल निघून जाते. आणि आता शेंगदाण्याचं सर्व साल काढल्याबरोबर ह्याला फटकून स्वच्छ करून घ्यायचे. तर एकदम छान असं शेंगदाण्याचं वरचं साल निघून गेलेलं आहे आणि आता ह्याला फटकून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने एकदम छान असं स्वच्छ शेंगदाणे करून घ्यायचे आहेत आणि सुपात घेऊन फटकून आणायचे बाहेर. आता मी इथे वरचं सगळं साल फटकून आणलेलं आहे बाहेर. आता इथे एक वाटीभर गूळ घेतलेला आहे, ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्या वाटीनं. आणि इथं कढईत तूप टाकलेलं आहे एक चमचा आणि गुळाचा पाक तयार करायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं 1-2 चमचे.
आता गूळ वितळेपर्यंत कढईमध्ये चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. आता इथं एकदम छान असा गूळ वितळलेला आहे. चाचणी आली आहे का ते बघण्यासाठी इथं पाणी घेतलेलं आहे प्लेटमध्ये आणि अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आणि असा तुकडा पडत असेल तर समजायचं चाचणी आलेली आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला एकदम छान असे मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचं आहे. आणि एकदम छान असं कुरकुरीत अशी shengdane chakki बनते. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता मी बटर पेपरवर टाकणार आहे लगेच. आता इथे बटर पेपरवर टाकून घ्यायचे.
आता सर्व ह्याच्यावर टाकून घेतलेलं आहे. आता बेलण्यानं लाटून घ्यायचं याला. गरम आहे तोपर्यंतच एकदम छान असं लाटते, त्यासाठी बेलण्यानं लाटून घ्यायचं. आता ही लाटून घ्यायचे, गरम आहे तोपर्यंत एकदम छान असं छान लाटते आणि पातळ पण याची shengdane chakki बनते. आता इथं लाटून झालेलं आहे, लगेच गरम आहे तोपर्यंत याची चक्की बनवून घ्यायची. आता थोडंसं गरम आहे तोपर्यंत याला कापून घ्यायचे. आणखीन थोडंसं मला जाड वाटलं म्हणून बेलण्याने लाटून घेतले आणि याला कटरनं कट करून घ्यायचे. इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे. गरम आहे तोपर्यंतच ह्याची चक्की बनते, यामुळे मी कटरनं कट करून घेतलेली आहे. आता नंतर ह्याला थंड होऊ द्यायचे 10 ते 20 मिनिट आणि नंतर ह्याची चक्की बाजूला काढून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान असं चक्की तयार झालेली आहे. तर आणखीन थोडंसं गरम आहे त्याच्यामुळं निघत नाही. आता थंड झाल्यावर एकदम छान असं सहज चक्की निघते. तर अशा पद्धतीनं पालथं टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं असा बटर पेपर काढून घ्यायचा याचा. आता ही छान असा बटर पेपर थोडा थोडा निघत आहे. आता ही चक्की बाजूला एक एक काढून घ्यायची एका प्लेटमध्ये. तर बघू शकता एकदम छान अशी चक्की निघालेली आहे. तर बाजूच्या चक्क्या थंड झाल्यामुळे लगेच निघतात आणि मध्यभागी थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे निघणार. आता एक एक चक्की अशा पद्धतीनं काढून घ्यायच्यात, बघू शकता. आता एका प्लेटमध्ये काढून ठेवायच्यात आणि आता सर्व चक्क्या मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता थंड झाल्यावर एकदम कुरकुरीत अशा चक्क्या तयार झाल्यात. आता ही सर्व चक्क्या थंड झाल्यावर एका भरणीमध्ये ठेवायच्यात. तर ही चक्की महिनाभर टिकते, shengdane chakki. तर एकदा आता बनवा आणि महिनाभर खावा. एकदम छान अशी कुरकुरीत shengdane chakki तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता आणि मुलांना रोज खाण्यासाठी घरात बनवून ठेवू शकता. तर एकदम छान अशी shengdane chakki तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.